किती वर्ष झाली, भरपूर कार्यक्रम केले, बुवांकडे चाल दुसरी नाही. काय म्हणतात बघा. हा, आनंद झाला आनंद लाल दिसाया काळा, अंगात याच्या लय भारी चाळा. काय म्हणतात बुवा बघा. आनंद लाला दिसाया काळा, अंगात याच्या लय भारी चाळा. घेते मी उचलून काढील गुचलून. बुवांबरोबर घेतला आणि मी सत्कार समारंभ झाल्यावर बुवा मागणं जो दिसता असा धरून आवले बाबा. ए बुवा, ए बुवा, का म्हणाय तुझं ते? म्हणून म्हणतात बुवा परत म्हणतात की राधा मोठी होती कानापेक्षा, घेतलं असेल चल, कानाला उचलून घेतलं असेल, मान्य करतो मी. काय म्हणते? घेते मी उचलून काढीला उचलून, त्याच्या हातात दिली या साय. तुझं दूध गरमच नाही तर देशील कशी साय? ए राधे, मला टोपी घालायची नाही बुवा. हा देवेंद्रजी म्हणाय. काय म्हणतात? घेते मी उचलून, परत म्हणतो काढील उचलून, याच्या हातात दिली साय. आता राधाबाई तू करशील काय? साई नको तुझी, मला तुझा दूधच हवाय, मला साई नको. कोण खाईल ती उकडून काढलेली? दूध चांगलं, कच्चं दूध प्यायला चांगलं बुवा. म्हणून हा काना बेकार आहे, एकदा सोडलं नाही, यांना सांगून दिलेलं आहे, पील सोडली ना बुवा, सुंब चढलं तरी त्याची पीळ जात नाही, आपटून मारेन मी शब्दात. कारण का तुमच्याकडून अपेक्षा नाही ह्या शब्दांची. काय म्हणतात बघा. याच्या हातात दिली असाय, माझ्याशिवाय राहत नाही. चालवीत होता ना रे, माझ्याशिवाय राहत नाही. बघा ना हलवतोय कसा हा माय.
माझ्याशिवाय नाही राहत, तुझ्याकडे आलो असन हलव ढुलव काय करायचं आता लोलव. ए गोवा, यमकासाठी अर्थ काहीतरी बदलू नका हो, यमक मिळावं म्हणून. साय आणि हलवायचा ढुलवायचा परिस्थिती संबंध आलाच कुठं? तुझी साय बुवा आहे ना घरात नेऊन काढ, दूध उकडव, चांगली साय घे आणि बुवा पोटभर सकाळची खा, कशी देतो बघ साय. म्हणून गवळणीचा विषय झोपवणार आज बुवाला गवळण. भरपूर वाऱ्या गेल्या बुवांसोबत राजूदादा खरोखर प्रेमाचे विषय दिले की हे म्हणणार की प्रेमान बोलतो zimanbuva, आता घाबरतो मी, म्हणून सांगतो बुवा माझा नाच विषय बाद. हा म्हणून गवळण बघा काय. मी नंदलाला रूपान काळा, जमून सारे होऊन गोळा, घरात जाऊन निरखून पाहून, हिच्या घरात जाऊन निरखून पाहून, अहो लागले वरडाय शेजारीन बाय. हे राधे तू ग करतेस कशाला घाय, घाई करू नको, काना सोडून तुला जाणार नाही. तू ग करतेस कशाला घाय, मग येऊन घालतेस आपली माय. कृष्णान खोड्या केलं की ही जायची सासूकडे जायची. अगोदा काना बाया बघ केवढा आता एवढासा पोर माझ्या दुधावर म्हणजे अंडीवर चढला, लई दूध फोडला. म्हणून म्हणतोय बुवा सासूला सांगायचं नाही, सासूला सांगायचं नाही. तुमच्या गवळणीचा अर्थ करा आणि नंतर बोला दुसऱ्या बारीत, नाहीतर बुवा सोडणारच नाही. आज तुला माफी नाही. पुढं नंदलाला रूपान काळा, जमून सारे होऊन गोळा, घरात जाऊन निरखून पाहून, घरात जाऊन निरखून पाहून, लागली ओरडाय शेजारीन बाय, लागली ओरडाय शेजारीन बाय. आता कशाला करतेस घाय, आता कशाला करतेस घाय, मग येऊन घालतेस माय. आता कशाला करतेस घाय, मग येऊन घालतेस माय.
कशाला करतेस काय, मग येऊन घालते माय. आता कशाला करतेस काय, मग येऊन घालते
सवय हिला हातात धरायची,
हातात धरायची, हातात धरायची,
ए राधे, सवय हिला हातात धरायची,
हातात धरायची, हातात धरायची,
बाबू जर चिडला तर ओरडायची.
ओरडायची, ओरडायची,
सवय हिला हातात धरायची, बाबू जर चिडला तर ओरडायची. तुला ना खोटा बाबूला मोठा, तुला ना स्वतः बाबूला मोठा, मग पळून करतेस काय, मग पळून करतेस काय? नको तिथं ती घालायची नाही, नको तिथं ती घालायची नाही, मग येऊन लावतोस आय, नको तिथं तू घालायची नाही, मग येऊन घालतेस आय.
तू कशाला करतेस काय, येऊन तू घालतेस माय, तू कशाला करतेस काय, येऊन कशाला
नंद यशोदेचा मी गहिरा,
मी गहिरा, मी गहिरा,
ओढतोय खालचा माट कोरा,
माट कोरा, माट कोरा.
ए बुवा, ए बुवा, शिम्मा शिम्मा, आणि कसला घेतोस गालावर चुम्मा. बुवा म्हणतो शिम्मा आणि चुम्मा. येऊ काय बुवा? ए सचिन बुवा, घ्यायला येऊ काय? हा, नंद यशोदेचा मी गहिरा,
मी गहिरा, मी गहिरा,
ओढतोय खालचा माट कोरा,
माट कोरा, माट कोरा.
होऊन जावा सांगतोय तुम्हा, होऊन जावा मी सांगतोय तुम्हा, तिला धरायला लावीन पाय, तिला धरायला लावीन पाय. नको घालू समाधी तो आई, नको घालू समाधी तो आई, तुझी वाजवून जाणार आहे. नको घालू समाधीच आई, तुझी वाजवून जाणार आहे.
तू कशाला करतेस काय, तुझी लाज कशाला माय, तू कशाला करतेस काय, येऊन
विलास लागा रूपान काळा, जमून सारे होऊन गोळा, घरात जाऊन निरखून पाहून, घरात जाऊन निरखून पाहून लागली ओरडाया. तू ग कशाला करतेस काय, तू ग कशाला करतेस काय, मग येऊन घालतेस माय.
तू कशाला करतेस काय, येऊन घालते कशाला माय, तू कशाला करतेस काय, येऊन घालते कशाला माय, तू कशाला करतेस माय, येऊन घालते कशाला माय, तू कशाला करतेस काय, येऊन घालते कशाला माय, तू करते कशाला काय, येऊन घालते कशाला माय.
आता राधाबाई करायची नाही मग येऊन नको तू घालूस माय.